वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. पाचोरा आईसाहेब कावेरी सेवक तर्फे सक्रिय सदस्य चिरंजीव विशाल राजपूत यांचा भडगाव आखतवाडे दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आखतवाडे, तालुका पाचोरा येथील विद्यार्थ्यांना वही, पेन व खाण्यासाठी मिठाई वाटप करण्यात आली. शिक्षण हे प्रत्येक मुलाचे मूलभूत हक्क असून त्यासाठी आवश्यक साहित्य मिळाले तर त्यांचा आत्मविश्वास आणि अभ्यासाची आवड दोन्ही वाढीस लागतात. गोरगरीब गरजू मुलांना याच भावनेतून हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांना वही, पेन, मिठाई तसेच अभ्यासासाठी प्रोत्साहनपर शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप मोरे, भैया राणे, जयेश महाराज यांच्या यांच्याकडून मार्गदर्शन देण्यात आले. आम्हाला कुणाची बरोबरी, नावाचा दरारा विरुद्ध व प्रसिद्धीसाठी नाही, तर अनाथांची व गरजू मुलांची या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर राहू, असा संकल्प संस्थापक अध्यक्ष जयेश महाराज बैरागी यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला शाळेचे कर्तव्यदक्ष शिक्षक व सोबत सर्व सहकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया संपादक उपस्थित होते प्रमोद ओंकारदास, वैष्णव वाडे, तालुका भडगाव, आईसाहेब कावेरी सेवक आखतवाडे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.